आपण पाहत आहात Aavaj twenty four news, बुलंद आवाज जनतेचा.
मिरजेत आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांचा भाजपा पदाधिकाऱ्यांकडून भव्य सत्कार. मिरज विधानसभा मतदारसंघातून सलग चार वेळा आमदार म्हणून निवडून आल्याबद्दल आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांचा भाजपाच्या पदाधिकाऱ्यांच्या वतीने आज मिरज येथे सत्कार करण्यात आला. यावेळी भाजपाच्या सदस्यता अभियानासंदर्भात पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करण्यात आले. तसेच मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळाला त्याबद्दलची माहिती देण्यात आली. यावेळी सौ सुमनताई सुरेश भाऊ खाडे, भाजपाचे शहर जिल्हाध्यक्ष प्रकाश डंग, भाजपाचे ग्रामीण जिल्हाध्यक्ष दीपक बाबा शिंदे, ज्येष्ठ नेते मकरंद देशपांडे, ज्येष्ठ नेते सुरेश बापू आवटे, भाजपा मिरज विधानसभा प्रमुख काकासाहेब धामणे, माजी महापौर संगीताताई खोत, संजय धामणगावकर, धनंजय कुलकर्णी, भाजपा महिला जिल्हा अध्यक्ष गीतांजली ढोपे पाटील, भाजपा युवा जिल्हाध्यक्ष राज कबाडे, भाजपा युवती जिल्हाध्यक्ष शोभाताई तोडकर, मिरज पूर्व मंडल अध्यक्ष अनघा कुलकर्णी, मिरज पूर्व मिरज पश्चिम मंडल अनिता हारगे, जयश्रीताई कुरणे, रुपाली देसाई, माजी नगरसेवक निरंजन आवटे, माजी नगरसेवक गणेश माळी, माजी नगरसेवक पांडुरंग कोरे, बाबासाहेब आळतेकर, विक्रम पाटील, ईश्वर जनवाडे, उमेश हारगे, जयगोंड कोरे हे उपस्थित होते.